नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छानपैकी अशी झटपट बनणारी पावभाजी बघतोय, ते कुकरमध्ये. तुम्ही कुकर ही भाजी ना कुकरमध्ये करू शकतात आणि सकाळच्या घाईमध्ये सुद्धा करू शकतात, इतकी छान बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे काही मी भाज्या घेतल्या आहेत, फ्लावर आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेले दोन, इथे मी हे वटाणे घेतलेले, ताजे वटाणे आहेत, कांदा, शिमला मिरची, बटाटे आणि हे फोडणीचं साहित्य आहे, हळद, तिखट आणि अद्रक लसणाची पेस्ट आहे. त्याचप्रमाणे आपल्याला चवीनुसार मीठ आणि पावभाजी मसाला आणि तेल आणि बटर लागेल. आता मी कुकरमध्ये बटाटे टाकते पहिले, वटाणे, फ्लावर फ्लावर सगळ्या भाज्या आहेत ना पहिले स्वच्छ धुवून घ्यायच्या, मग टाकायच्या. वटाणे, सॉरी टोमॅटो टाकला आपण. आता यामध्ये आपण पाणी टाकू. तर यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथे साधारण दोन ग्लास पाणी टाकते. त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं आता आणि तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आता आपल्याला या कुकरच्या. पहिली शिट्टी मोठ्या आचेवर काढायची, बाकीच्या दोन शिट्ट्या मीडियम आचेवर काढून घ्यायच्या. यातच आपण कांदा घालतोय, मी कांदा विसरली सांगायचं. मिक्स करून घेऊ. आता याच्या शिट्ट्या करून घेऊ आपण. हे बघा, छान अशी भाजी शिजलेली आहे. आता ही मॅश करून घेऊ आपण मॅशरने. हे बघा, अशी सगळी मॅश करून घ्यायची व्यवस्थित. छान शिजली का मग छान मॅश होतात भाज्या. बघा, छान मिक्स झालेली आहे.
इथे मी तेल टाकलेलं आहे एक चमचा. तर आपल्याला हे बटर टाकायचं आहे, त्यामध्ये बटर छान हे होऊ द्यायचं, मेल्ट होऊ द्यायचं. आता त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, शिमला मिरची, शिमला मिरची छान परतू द्यायची आपल्याला. यामध्ये लाल तिखट जाईल, कलरचं आहे लाल तिखट, त्याचबरोबर कसुरी मेथी, पावभाजी मसाला दोन चमचे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर, तर ही जी फोडणी केली आपण ती कुकरमध्ये टाकून घ्यायची. हे बघा, मस्त छान अशी भाजी इथं तयार आहे. फक्त आता हिला आपल्याला चांगली उकळी आणायची, रटचळ रटरट अशी छान उकळी येऊ देऊ आपण याला. हे बघा, मॅश पण किती भारी झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही, मस्त छान झालेले आहे. हे बघा, थोडं आणखीन बटर मी वरतून टाकते, आमच्या घरात आवडतं बटर म्हणून टाकते, नाही तर परफेक्ट झालेलं आहे आपलं. बघू शकता तुम्ही भाजी किती भारी आलेली आहे. हे बघा, मस्त छान अशी भाजी तयार झालेली आहे.
इथे आपली मस्त छान अशी पावभाजी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी झालेली आहे आणि मेन म्हणजे ही मी सकाळी सकाळी बनवलेली आणि झटपट बनते, जास्त याला टाइम नाही लागत, कारण आपण हे कुकरमध्ये बनवतोय त्यामुळे जास्त वेळ नाही घेते, पटकन होते. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.